विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात अहिल्यानगरचे आमदार sangramjagtap यांनी गुरुवारी महत्वाची लक्षवेधी सूचना मांडत गोहत्या व गोतस्करी करणाऱ्यांवर कडक कायदेशीर कारवाई होणं आवश्यक असून त्यांच्यावर वारंवार गुन्हे दाखल होऊनही ते गोहत्या करतच आहेत. अशांवर मोकोकासारख्या कडक कायदेशीर कायद्यानं कारवाई करण्याची मागणी करत सरकारचं लक्ष वेधलं. आमदार जगतापांच्या या लक्षवेधीला उत्तर देताना राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री यांनी सांगितलं की जर एखाद्यावर गोहत्येचे वारंवार गुन्हे दाखल झाले तर त्याच्यावर आता maharashtra संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा अर्थात मोकोका अंतर्गत कारवाई करण्यात येईल, अशी मोठी घोषणा करत निर्देश देत आमदार sangramjagtap यांची ही मागणी त्वरित मान्य केली. यावेळी गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांनीही या चर्चेत सहभाग घेतला. आमदार sangramjagtap यांनी गुरुवारी विधिमंडळात गोहत्या व गोतस्करीबाबत महत्वाची लक्षवेधी सूचना मांडली. अहिल्यानगरमधील श्रीगोंदा तालुक्यात घडलेल्या घटनेचा आधार घेत त्यांनी ही लक्षवेधी मांडली. आमदार जगताप म्हणाले की दोन नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा येथे फटाके वाजवण्यावरून झालेल्या भांडणात गोतस्करी करणाऱ्या अतिक कुरेशी याने केलेल्या मारहाणीत राम ससाणे यांचा मृत्यू झाला होता. गोहत्या व तस्करी तसेच गुटख्याची तस्करी करणाऱ्या अतिक कुरेशी गँगची असलेल्या मोठ्या दहशतीमुळे कोणीही या विरोधात गुन्हा दाखल करण्यास पुढे आला नाही. पोलिसांनीही एवढ्या मोठ्या घटनेकडे दुर्लक्ष केलं. या कुरेशीवर गोहत्येचे अनेक गुन्हे दाखल असूनही त्याच्यावर काहीच कारवाई झालेली नाहीये, असंही सांगितलं. या घटनेचा दाखला देत आमदार sangramjagtap यांनी अहिल्यानगरमध्ये गोहत्या व तस्करी करणाऱ्यांची मोठी दहशत अहिल्यानगर जिल्ह्यात असल्याचं सरकारच्या निदर्शनास आणून दिलं. त्यामुळे गोहत्या व तस्करी करणाऱ्यांवर वारंवार गुन्हे दाखल होऊनही ते जेलमधून जामिनावर सुटतात व पुन्हा पुन्हा हाच गुन्हा करत असतात. त्यामुळे अशांवर कडक कायदेशीर कारवाई होणं आवश्यक आहे. यासाठी शासनानं जसा लव जिहादसाठी कायदा करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे, तसेच गोहत्येचे वारंवार गुन्हे दाखल झालेल्यांवरही कारवाईसाठी मोकोका, एमपीडी यांसारख्या कडक कायदे आणावेत. तसेच श्रीगोंदा येथे घटनेत सरकारनं लक्ष घालून विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती करावी, अशीही मागणी आमदार sangramjagtap यांनी केली. आमदार sangramjagtap यांच्या या लक्षवेधीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लगेच उत्तर दिलं. ते म्हणाले, जर एखाद्यावर गोहत्येचे वारंवार गुन्हे दाखल झाले तर त्याच्यावर आता maharashtra त संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा मोकोका अंतर्गत कडक कारवाई करण्यात येईल, असे निर्देश देत आमदार जगताप यांची मागणी लगेचच मान्य केली. यावेळी गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांनीही श्रीगोंदा येथे घडलेल्या मारहाणी घटनेसंदर्भात गुन्हेगारांवर police कारवाई करत असल्याचं सांगितलं.
आमच्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये श्रीगोंदा तालुका आहे आणि श्रीगोंदा तालुक्यामध्ये दिवाळीच्या पाडव्याला म्हणजे दोन नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी एक फटाकडे वाजवण्यावरनं वाद निर्माण झाला दोन गटांमध्ये, दोन समाजामध्ये. आणि त्याच्यामध्ये प्रामुख्यानं एक कुरेशी कुटुंब आहे त्या कुटुंबाने एक फार त्या प- परिसरामध्ये, विशेषतः श्रीगोंदा तालुका असेल किंवा आमचं अहिल्यानगर शहर आणि जिल्ह्यामध्ये त्याचं एक फार मोठं एक वेगवेगळ्या व्यवसायाच्या माध्यमातून, म्हणजे गो तस्करी असेल, गुटख्याचा अवैध व्यवसाय असेल, अशा वेगवेगळ्या व्यवसायाच्या माध्यमातून त्याचं एक फार मोठं दहशतीचं रॅकेट देखील निर्माण झालेलं आहे. आणि त्या दहशतीच्या माध्यमातून त्यांनी फटाकडे वाजवल्यावरनं त्या कुटुंबाला मारहाण केली. त्याच्यातलं ते ससाने कुटुंब हे विशेष करून आपण जर पाहिलं तर ते एक सर्वसामान्य कुटुंब आहे, मातंग समाजाचं कुटुंब आहे आणि त्याला मारहाण झाली आणि ते उपचाराकरता त्यांना ॲडमिट करण्यात आलं खासगी रुग्णालयामध्ये आणि उपचारादरम्यान त्या व्यक्तीचा दुर्दैवी असा मृत्यू देखील झाला. आणि मृत्यू झाल्यानंतर आपण जर पाहिलं तर पोलिसांनी कुठल्याही प्रकारे जवळपास महिना सव्वा महिना कुठल्याही प्रकारे त्याच्यावरती गुन्हा दाखल केला नाही. आणि गुन्हा दाखल न होता देखील आपण जर पाहिलं त्याचे पुरावे देखील नष्ट करण्याचा प्रयत्न केला. ऑनलाईन त्या कुटुंबाला कुठेतरी आपण शांत केलं पाहिजे, त्याच्या उपचाराकरता देखील ऑनलाईन पैसे हॉस्पिटलला ट्रान्सफर केले. म्हणजे असा सगळा प्रकार असताना पोलिसांकडे वेळोवेळी काही लोक गेले, त्यांना सांगितलं की अशाची घटना घडली आणि त्याच्यामध्ये गुन्हा दडपण्याचा देखील प्रयत्न त्या कुरेशी परिवाराकडून, कुरेशी गँगकडनं होत आहे आणि त्याच्यावरती कुठलीही कारवाई police प्रशासनाने केली नाही. आणि जवळपास सव्वा महिना उलटल्यानंतर त्याच्यामध्ये मग कुठंतरी पुढाकार घेतला आणि त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. पण हे जर आपण प्रकार पाहिला तर police वारंवार सांगायची कुणी गुन्हा दाखल करण्याकरता येत नाही. मला शासनाला विनंती आहे, मंत्री महोदयांना विनंती आहे की या सगळ्या पार्श्वभूमीचे लोक जर पाहिले तर गुन्हा दाखल करण्याकरता कुणी पुढे येत नाही. मग त्याचं कारणच एक आहे, त्या कुरेशी कुटुंबाची दहशत, ती कुरेशी जी गँग आहे त्याची दहशत ही कुठंतरी मोठ्या प्रमाणामध्ये त्या परिसरामध्ये असल्या कारणाने, जिल्ह्यामध्ये असल्या कारणानं तिथं कुणी गुन्हा दाखल करण्याकरता पुढे येत नव्हतं. आणि म्हणून जवळपास महिना सव्वा महिन्यानंतर त्या कुटुंबावरती, त्या व्यक्तीवरती, त्या अतिक कुरेशीवरती गुन्हा दाखल झाला आणि अटक करण्यात आली. पण सभापती साहेब, शास अध्यक्ष साहेब, आपण जर पाहिलं तर त्याला लगेच जामीन देखील झाला. म्हणजे बाकीचे कुठलेही आरोपी अटक नाही, पूर्ण आरोपी अटक नाही आणि त्या प्रमुख आरोपीला लगेच जामीन झाला. म्हणजे ही घटनाक्रम कुठेतरी आपण पाहिला तर याच्यामध्ये तिथं असणारे police जे प्रमुख आहेत त्या police स्टेशनचे, किरण शिंदे जे पी I आहेत, या सगळ्या लोकांकडे कुठेतरी याच्यावरती हलगर्जीपणा झाला. आणि जर ते कुटुंब पुढे येत नसेल तर त्याच्यामध्ये police प्रशासनाने पुढे यायला पाहिजे होतं, तो गुन्हा दाखल करायला पाहिजे होता. एखाद्याचा मृत्यू होतोय तरी देखील police पाहतात की कुणी पुढे येत नाही, का येत नाही याचं देखील कारण तपासलं पाहिजे आणि जर कुणी येत नसेल तर गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यामुळे आमची सरकारला विनंती आहे, शासनाला विनंती आहे अध्यक्ष साहेब, की याच्यामध्ये ह्या सगळ्या लोकांवर मोठी कारवाई झाली पाहिजे.
प्रश्न प्रश्न
गो तस्करी करणारे लोक वारंवार तस्कऱ्या करतात तरी त्यांच्यावरती नवीन कायदा तयार झाला पाहिजे की याच्यावर सुटल्यानंतर देखील मंत्री साहेब सुटल्यानंतर याचा जामीन झाल्यानंतर सुद्धा त्याच्यावर गो तस्करीचा गुन्हा दाखल झाला, म्हणजे अठरा वीस केसेस याच्यावरती आहे. म्हणून शासनाने या केसच्या बाबतीमध्ये वैयक्तिक लक्ष लक्ष द्यावं. एक विशेष सरकारी वकील याच्या बाबतीमधला नेमावा या केस करता की जेणेकरून त्या कुटुंबाला न्याय मिळेल आणि एक कुठेतरी या गो तस्करी करणारे लोक जे आहेत वारंवार जे गो तस्करी करतात याच्यावरती शासनाने मोठा कायदा, गो हत्या करत असतील याच्यावरती एक कायदा, एक नाही दोन नाही तीन तीन वेळा जर केसेस दाखल होत असतील तर या लोकांवरती एक कुठेतरी सरकारने, जसं आता आपण पाहतो की लव जिहादच्या वरती कायदा तयार करण्याची प्रक्रिया सुरू झाली, तर गो हत्या करणारे, गो तस्करी करणारे लोक यांच्यावर देखील एक मोठा कायदा हा जो एक नाही दोन नाही तीन तीन वेळा जर होत असेल तर याच्यावरती मोका, जसं आपण मकोका लावता, एमपीडा लावता, ते एमपीडीची देखील सुधारणा तीन तीन वर्षात झाला पाहिजे. असे काहीतरी कायदे हे सरकारने आणावे अशी एक माझी सरकारला या निमित्तानं विनंती आपण याच्यावरती सांगावं.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सभागृहाचे सदस्य सन्मान्य संग्रामजी जगताप यांनी श्रीगोंदामधील एक गंभीर स्वरूपाची घटना ह्या ठिकाणी सभागृहाच्या लक्षात आणून दिलेली आहे. दोन नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजता दोन गटामध्ये जोराने गाडी चालविणे आणि फटाके फोडणे याच्यावरून वाद झाला आणि मग नंतर ती मारामारी झाली. याच्यामध्ये कोणीही तक्रार त्याच्यातल्या घटना झालेल्या ठिकाणाहून कोणी पोलिसांमध्ये केली नव्हती. police स्वतः त्या ठिकाणी माहिती मिळाल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटांमध्ये पोहोचले आणि पोलिसांनी स्वतः त्या जे लोक जखमी होते त्यांना पहिले श्रीगोंदाच्या हॉस्पिटलमध्ये नेलं आणि मग त्यानंतर अहिल्यानगरच्या हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी नेलं. परंतु दुर्दैवानं त्यातला एक इसम हा पंधरा दिवसानंतर अहिल्यानगरच्या हॉस्पिटलमध्ये खाजगी दवाखान्यामध्ये त्याची डेथ झाली आणि यांनी मांडणी केल्याप्रमाणे जे गुन्हेगार होते त्यांनाही त्या ठिकाणी तातडीनं अटक करण्यात आली. पोलिसांनी इथं कुठल्याही पद्धतीची दिरंगाई केली नाही. यांनी विशेष करून एक महत्वाचा एक प्रमुख त्यातला जो गुन्हेगार सांगितला त्याला देखील पोलिसांनी अटक केली, परंतु न्यायालयातून त्याच्यानंतर जामीन त्या ठिकाणी झाला. त्याच्यावर अजून वेगवेगळ्या प्रकार प्रकारचे गंभीर गुन्हे त्या ठिकाणी पोलिसांमध्ये ऑलरेडी दाखल आहे. त्याच्यावर अजून कठोरातली कठोर प्रतिबंधात्मक कारवाई करण्याची प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू आहे आणि निश्चितपणे आपण सांगितल्याप्रमाणे गोहत्ये संदर्भातले कायदे अजून कठोर करण्याची प्रक्रिया शासनाच्या वतीनं सुरू आहे.
एक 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 त्याच्यामध्ये सन्माननीय राज्यमंत्र्यांनी योग्य उत्तर दिलेलं आहे, पण सन्माननीय सदस्यांनी जी मागणी केली तर गोहत्येच्या संदर्भात वारंवार ज्यांच्यावर अशा प्रकारचे गुन्हे दाखल होतात, आता या संदर्भात निर्देश दिले जातील की वारंवार जर गोहत्येच्या संदर्भातले गुन्हे दाखल झाले तर संघटित गुन्हेगारी कायद्यामध्ये त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
लक्षवेधी कर.